नमस्कार सर्वांना, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हा आम्हाकडे सगळ्यांकडे अशा साड्या भरपूर असतात, ज्या साड्या चांगल्या तर असतात, आतमधून चांगल्या असतात, पण काही काहींचे काठ हे खराब झालेले असतात. बघा आता ही साडी, या साडीचे माझे काठ खराब झाले आहे, त्यामुळे या साडीपासून मी अशी नवीन वस्तू तयार करून दाखवणार आहे, जी केल्याच्या नंतर चार जण तर तुम्हाला नक्कीच विचारतील की हे कशी केली. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना, की त्यांना पण हेल्पफुल असा फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया.
विशेष
विशेष म्हणजे तुम्ही या साडीला कुठेही कट मारायचा नाही किंवा तुम्हाला शिलाई मशीनची पण गरज नाही अजिबात. तुम्ही ही इझी पद्धतीने हे करू शकतात. बघा आता साडीचे इथे 4 फोल्ड करून घ्यायचे आहेत, 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि मधोमध बरोबर आपल्याला असं पकडायचं आहे हाताच्या साहाय्याने आणि बाजूच्या ज्या प्लेट पडतात त्या थोड्याशा नॉर्मल अशा म्हणजे प्लेट ह्या नीट करून घ्यायच्या आहेत. यामुळे आपलं एकदम छान असं हे वस्तू अशी तयार होईल. तुम्ही शेवटी पाहतानाच की किती सुंदर अशी झालेली आहे. तर मध्ये जिथं पकडलं होतं तिथे रबर बँडने छान पॅक करायचं आहे. तुम्ही इथे दोरीच्या साहाय्याने पण पॅक करू शकता किंवा तुम्ही तिथे टाका पण मारू शकता, पण रबर बँडने कसं इझी होतं आणि खूपच सुंदर असं लुक तयार होतो. आता आपल्याला इथे साईडचे जे आहे त्याला आपल्याला पहिले नीट करायचं आहे आणि आता आपल्याला इथे पिलो लागणार आहे, तर आपल्याला पिलो बरोबर मध्ये ठेवायचे आहे.
सुन्या पडलेल्या एक
लक्षात ठेवा, बरोबर मध्ये ठेवायचे आहे पिलो. पिलोचा जो कवर असतो तो काढून घेतला तरी चालेल, पण मी आज असंच ठेवला आहे. आता जे बाकीच्या साईडचा जो भाग राहिला आहे साडीचा तो आपल्याला छान प्रकारे त्यावर ऑर्गनाईज करायचा आहे. आता मी असा फोल्ड केला आहे, पलीकडचा पण भाग तुम्ही असाच फोल्ड करायचा आहे.
थोडंसं छान टाप
टापटीप असं करा, त्यामुळे फिनिशिंग सहित आपला हे जे पिलो कवर आहे हे तयार होईल.
जर
तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुम्हाला अजिबात कुठेही साडीला कट लावायची पण गरज पडणार नाही किंवा तुम्हाला शिलाई मशीनची पण गरज पडणार नाही. आता सगळ्या महिलांकडे शिलाई मशीन वगैरे नसते, त्यामुळे तुम्ही असंच ऑर्गनायझर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असे कुशन वगैरे बनवू शकतात. बघा आता जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच आपल्याला याच्यावर सेट करायचं आहे. दोन्ही पण असे त्रिकोणसारखं करायचं आहे आणि ते प्रॉपर असं कुशनवर असं टाकायचं आहे. आणि बघा आता इथे खूप छान सुंदर असं आपलं पिलो कवर तयार झालं आहे. तुम्ही तर नंतर पाहतानाच बघा आता इथे तुम्ही धाग्याने टाका मारून पण घेऊ शकता, पण मला टाका मारायचा नाही आहे, मला नंतर परत हे काढायचं आहे. त्यामुळे इथे मी जे काटे पिन असते आपल्याकडे सेफ्टी पिन, तीही इथे लावून घेऊ शकता. हे आणि पण खूप छान असं राहतं ऑर्गनायझर आपलं हे पिलो कवर. तर बघा आता किती सुंदर असं आपलं पिलो कवर तयार झालं आहे. कोणी म्हणेल का तरी याला की हे तुम्ही जुन्या साडीने बनवलं आहे. तर थोडेसे जे सुन्या पडले आहेत ना त्याला नीट करा थोडंसं. बघा किती सुंदर हे जर तुम्ही सोफ्यावर वगैरे ठेवलं किंवा बेडवर मध्यभागी ठेवलं तर किती सुंदर दिसेल ना. कोणी पण म्हणणार नाही की हे तुम्ही जुन्या साडीपासून बनवलं आहे. जर का तुमची साडी खराब झाली असेल, काठ वगैरे जर खराब झाले असेल तर मधल्या भागाचं तुम्ही असं बनवू शकता, कारण इथे काठाचा कुठेच उपयोग नाही आहे. काठ वगैरे काढून तुम्ही असं साडीचं बनवू शकतात. किती सुंदर झालं आहे. जर का तुम्हाला थोडं पण आवडलं असेल माझा व्हिडिओ, माझी मेहनत, तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण दुसरं पिलो कवर पाहूया.
तर माझ्याकडे ही एक साडी होती, तर मी याचं पण काठ वगैरे जर तुमच्या साडीचे खराब झाले असेल, जुन्या साडींचं आपल्याला हे बनवायचं आहे, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हा तर खूप सुंदर असा पिलो कवर तयार होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे यामध्ये ट्रिक सांगितले आहेत त्या कळतील. आता आपल्या इकडे एक रबर लागत आहे आणि एक बांगडी लागत आहे. बांगडी बरोबर आपल्याला मध्ये साईडला ठेवायची आहे आणि रबर खालच्या साईडने रबर असा पॅक करायचा आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, जर का कळलं नाही तर परत तुम्ही पहा व्हिडिओ, जसं तुम्हाला दाखवलं आहे तसं सेम करायचं आहे प्रोसेस. आणि परत आपल्याला साडी ही उलटी करायची आहे. जे काही आपल्या चुन्या पडलेल्या आहेत तिथे साडीला त्या छान प्रकारे सेट करा. आणि जर असे पिलो कवर तुम्ही स्वतः घरी बनवले तर एक आनंद पण राहतो की बाबा हां, आपण एवढे छान पिलो कवर बनवले आहेत, म्हणजे त्याला पाहायला की आपल्याला वेगळाच आनंद मिळतो. विकतचा आणण्यापेक्षा विकतचं तर त्याला पैसे पण जातील आणि मेहनत पण त्याला वेगळीच जाणार. मग हे बनवल्याच्या नंतर आपला एक आनंद पण राहतो, पैसे पण आपले भरपूर वाचतील. तर आता मागच्या पिलो कवरसारखं सेम आपल्याला तसं साडीला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि साईडला जे राहिलेलं आहे त्याला पण आपलं त्रिकोणी असं करायचं आहे आणि ते परत आपल्याला पिलो कवरवर असं मागच्या साईडला असं टाकायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सेम तर त्याचप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. या साडीला कुठेही आपल्याला कट करायचं नाही किंवा कुठेही शिवायचं नाही आहे, तुम्ही इझी पद्धतीने असं करू शकतात. खूप छान. जर का तुमच्या घरी पाहुणे वगैरे येणार असेल तर तुम्ही असं करून ठेवू शकता. चांगल्या साडीचं पण करून ठेवू शकता, परत चांगली साडी आपण तुम्ही काढू पण शकता, कारण इथे साडीला कुठे कट करायचं नाही का किंवा काय करायचं नाही. जर का तुम्हाला व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ज्यामुळे मला कळेल की हा व्हिडिओ माझा कुठे कुठे पोहोचत आहे. त्यामुळे तुम्हाला शेवटी तुमचे आभार पण मानायला मला. आता आपल्याला काटीपिन घ्यायची आणि काटीपिनच्या साहाय्याने आपल्याला तिथे असं टक करून घ्यायचं आहे. आणि बघा किती सुंदर आहे, मगाच्यापेक्षा हे पिलो कवर किती सुंदर झालं आहे ना. तुम्हाला कोणतं पिलो कवर आवडलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटी तुम्हाला मी दाखवेल की हे आपल्याला सोफ्यावर ठेवल्याच्या नंतर किती छान दिसत आहे. बघा हे किती सुंदर असं पिलो कवर झालं आहे तयार. कोणी म्हणेल की जुन्या साडीपासून तुम्ही हे बनवलं आहे किंवा साडीपासून हे बनवलं आहे, साडीपासून बनवलं आहे असं पण देखील वाटत नाही आहे. इतकं सुंदर हे पिलो कवर तयार झालं आहे. ॲज अ हे तुम्ही बेडवर पण ठेवू शकता, बेडवर पण किती सुंदर दिसेल. आता बघा दोन्ही पण पिलो कवर आपले इथे रेडी आहेत. तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं पिलो कवर आवडलं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ थोडा पण तुम्हाला हेल्पफुल वाटलं करा.
एक लाईक नक्की.
बघा आता सोफ्यावर ठेवल्याच्या नंतर किती सुंदर असं लुक याचा येतोय ना, सोफा पूर्ण सोफ्याचा लुकच हा चेंज झाला आहे.
चला तर मग भेटू.
उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि बाय.
लाईक करा.